Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलिस प्रशासन माझ्या खिशात, विनयभंगाच्या आरोपीची audio clip viral. Aundha police station अंतर्गत विनयभंग प्रकरणातील आरोपी फरार, पोलिसांची दिरंगाई. hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहिरे हे जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष म्हणून ओळखल्या जाणारे अधिकारी आहेत. अशा नराधमाची पाठराखण राजकीय पक्षाकडून तर होत नसेल, अशी चर्चा शिरड शहापूरमध्ये चांगलीच रंगली आहे. शिरड शहापूर येथील एका मुलीचा विनयभंग झाल्याप्रकरणी वीस तारखेला गुन्हा नोंद नोंदवण्यात आला होता. तरी देखील अद्याप पाच दिवसाच्या नंतरही आरोपी गावांमध्ये राजरोस राजरोसपणे मोकाट बिनधास्तपणे फिरत असल्याचं चित्र दिसत आहे. यामध्ये पीडित मुलीच्या घरासमोर जाऊन दारूच्या नशेमध्ये हातवारे करून माझे काय वाकडे झाले असे त्या आरोपीचे सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल होत आहे की पोलीस प्रशासन माझ्या पाठीशी आहे असे म्हणून मुलीच्या घरच्यांना धमक्या देऊन जीवे मारण्याच्या उद्देशानेच घरासमोर रात्रीच्या वेळी चक्रा मारून धमकी आहे. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचं काही हितसंबंध तर नाहीत ना, असा संशयही होतोय. स्थानिक गुन्हे शाखा hingoli हे कोणती भूमिका घेतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागल्याचं दिसतंय. संबंधित पीडित मुलगी ही सध्या धास्तावलेली असून त्यांच्या घरातील सर्व सदस्य घाबरल्याच्या स्थितीमध्ये आहेत. जर लवकरात लवकर संबंधित आरोपीला अटक झाली नाही तर पीडित मुलगी व तिचे कुटुंबीय पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर उपोषणास बसणार असल्याची माहिती समोर येत आहे. यावरून असे लक्षात येत आहे की पीडित मुलीला न्याय मिळेल का, असा प्रश्न निर्माण होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विभागीय प्रतिनिधी परसराम जाधव, औंढा, hingoli.
धमक्या द्यायला का? एलसीबीचं आपलाच माणूस आहे, सायबर मध्ये आपलाच माणूस आहे, पोलीस स्टेशनला ते ग्रामीणला आपलाच माणूस आहे, एस पी ऑफिसला आपलाच माणूस आहे. सगळीकडे आपले पोलीस आहेत. हे छात्र मात्र आहेत, हे होमगार्ड आहेत रे.
मग उद्या धांगडं करायचं का?
हा, हे जर आपले माणसं जर म्हणले, आपण जर जाऊन बसलो तिथं मधामध्ये पोलीस स्टेशनला आणि याला जर सांगितलं चहा घेऊन ये हो, तर यायला पहिले जाऊन चहा आणा, एवढी आपली पोहोच आहे त्या पोलीस स्टेशनला. वसमत, hingoli, Parbhani, Nanded.
बरं, उद्या धांगडं करायचं का?
हा, उद्या यायची मायला होईल लावायची.
पण मी अकरा वाजता येणार भाऊ, मला येऊस काही करू नको, पण मी घरात येणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.